यामध्ये विद्यमान आमदार, माजी आमदार आणि बंड केलेले AY Patil साहेब यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होत आहे. आणि याच दरम्यान आपण कसबावाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील चंद्रे या गावामध्ये आलेलो आहोत. लोकांना कोण आमदार हवा आहे आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आपण पाहूया मतदारांची प्रतिक्रिया. नमस्कार, Dudhsakhar Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला या तालुक्यासाठी कोण आमदार हवा आहे?
आपल्याला या तालुक्यासाठी राधानगरीचा आमदार हवा आहे. त्यामुळे AY Patil जे उमेदवार दिले आहेत ते योग्य आहेत.
तेच तुम्हाला आमदार हवेत का?
नाही, त्यांनी त्यांच्याकडे सत्ता नसताना त्यांच्या जिल्हा बँकेच्या संचालक असल्यामुळे त्यांनी बरेच आमच्या तालुक्यात बराच विकास केलेला आहे. बरेच आमचे गोरगरिबांचे कामं वगैरे भरपूर प्रमाणात केले आहेत. त्यामुळे तेच आमदार पाहिजे आहेत.
तुम्हाला एक याच विधानसभा मतदारसंघामध्ये नवीन होणारे आमदार आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
चालू वर्षी जे आमचे AY साहेब आमदार होणार हे काय 100% निश्चितच आहे. कारण 1995ला स्वर्गीय नामदेवरावजी भोईटे सरांनी जे बंड केलं त्याचीच पुनरावृत्ती यावर्षी म्हणजे या 2024ला होणार आहे. आणि आमचे AY साहेब हे असे नेतृत्व आहे की त्यांच्याकडे जिल्हा बँकेची जी सत्ता आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी जे बेरोजगार होते त्यांना त्यांच्या हाताला काम देण्याचे काम त्यांनी निश्चितच केलेलं आहे. आणि त्याचाच फायदा यावेळी आम्हाला गोरगरीब जनता ही मतदानरूपी म्हणजे आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळे आमचे AY साहेब हे 2024ला 100% आमदार होणार आणि बंडाचा झेंडा आम्ही 23 तारखेला 100% विधान भवनावर फडकवणार आहोत.
एकूण या मतदारसंघामध्ये सर्वाधिक सर्वाधिक संख्या जी आहे मतदारांची ती राधानगरी तालुक्यातली आहे. तरी देखील एकूण 13 आमदार झाले, त्यापैकी 3 ते 4च आमदार आपल्या तालुक्याचे आहेत. याबद्दल तुम्हाला काय खंत वाटते?
याबद्दल खंत म्हणजे आमच्या विधानसभा जे आहे हा राधानगरी नाव असून आमच्या तालुक्याच्या म्हणजे वाटणीला फक्त 4च आमदार आलेले आहेत आणि ते आमदार काय आम्हाला कुठल्या पक्षाने किंवा असे कुठल्या नेत्याने दिलेले नाही, ते आमच्या गोरगरीब जनतेने स्वतःच्या हिमतीवर निवडून दिलेले आहेत. आणि आत्ता जे म्हणजे 2024 जे चालू आहे इलेक्शन त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला कोणत्या नेत्याने आम्हाला उमेदवार दिलेला नाही आहे. ही सुद्धा आमच्या जनतेनेच आमच्यावर लादलेली आहे. त्यामुळं आमचा हा विजय 100% होणार आहे. त्यामुळे आम्हाला ज्या जनता आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची काही गरज नाही.
आता AY साहेबांच्याकडून तुम्हाला कोणकोणत्या अपेक्षा आहेत किंवा आमदार जे झाल्यानंतर त्यांनी आपल्याला काय तुम्हाला रोजगार हवेत किंवा कोणती समस्या ती काय ती पूर्ण करावी?
AY साहेबांचं कर्तृत्व म्हणजे एक देव माणूस आहे, थोडक्यात म्हणणं काय हरकत नाही. गोरगरिबांचं कैवारी आहे. आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये 1,75,000 मतदान जवळजवळ असणार आणि आहेच ते. हेच जर आमचं मतदान पडलं तर आमचं AY साहेब 100% आमदार होणार, त्यात काय अडचण येणार नाही. आणि साहेब म्हणजे आतापर्यंत म्हणजे मी बघितलं, पण साहेबांचं कर्तृत्व एकदम छान मोठ्या प्रमाणात म्हणजे धावतं हे आहे. पण हे आपल्या मतदारसंघात 100% आमदार निवडून येणार हे आम्हाला खात्री आहे.
रोजगाराच्या माध्यमातून काय इकडं अजून आवश्यक आहे?
MIDC ही AY साहेब पूर्ण करणार आमदार झाल्यानंतर आणि त्यांनाच जनता निवडून देणार.
तुम्हाला काय वाटतंय, कशा कशा प्रकारची तुम्हाला या मतदारसंघामध्ये कशाची कमतरता आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आमदार कोण हवा?
इथं रोजगाराची कमतरता आहे. ते रोजगाराची कमतरता पूर्ण होण्यासाठी AY साहेबासारख्या आमदाराची गरज आहे.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपेक्षा काय, हे रोजगाराची संधी उपलब्ध करून द्याव्या.
कसबावली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता परिस्थिती कशा प्रकारची आहे? कारण का एकीकडे पाटील
त्या लोकांची नाराजी आहे, त्यामुळं AY साहेबांनाच स्वीकारतील असा आमचा अंदाज आहे.
ठीक. एकूण या कसबावली जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकांची प्रतिक्रिया ऐकताना आपण या मतदारसंघामध्ये दोन्ही आमदारांना लोक कंटाळले आहेत आणि AY साहेबांनाच ती स्वीकारतील अशा प्रकारचं वक्तव्य केले. त्याचबरोबर AY साहेबच आमदार कशासाठी, तर या मतदारसंघामध्ये KDC बँकेच्या माध्यमातून लोकांना वेगवेगळ्या <clears throat> माध्यमातून केलेली मदत असेल आणि भविष्यामध्ये इथं एक उद्योजकासाठी एक औद्योगिक क्रांती होणं गरजेचं आहे आणि MIDCच्या स्वरूपात AY साहेबच आपल्याला ती पूर्ण करतील अशा प्रकारचं मत यांनी व्यक्त केलेलं आहे.